विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं जाहीर केलेल्या लोकप्रिय योजनांमुळे सरकारी कर्जाचा वाढता आकडा आता विरोधकांच्या टार्गेटवर आला. एकीकडे कर्ज वाढते आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी मिळत नसल्याचा मुद्दा उचलत ठाकरेंच्या शिवसेनेनं सरकारवर आगपाखड केली. तर वाढत्या कर्जामुळे राज्याच्या भविष्याची चिंता काँग्रेसनं व्यक्त केली. दुसरीकडे सरकारचं कर्ज मर्यादेत असून यापुढेही कर्ज घेणार असल्याचं सांगत भाजपनं विरोधकांच्या टीकेतली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला. राज्याची कर्जाची स्थिती नेमकी कशी आहे याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
8,55,397 कोटी आणि 9,42,242 कोटी. पहिला आकडा आहे राज्यावर सध्या असणाऱ्या कर्जाचा आणि दुसरा आहे या वर्षाअखेर महाराष्ट्राच्या डोक्यावर होणाऱ्या एकूण कर्जाचा. राज्याचा मूळ खर्च आणि त्यात लोकप्रिय घोषणांची पडलेली भर याचा एकत्रित परिणाम आता सरकारच्या कर्ज खात्यावर दिसायला सुरुवात झाली आहे. निवडणूक काळात केलेल्या घोषणांनंतर तिजोरी सावरताना सरकारची चांगलीच दमछाक होत असल्याचं हे आकडे सांगतायत. यावरून विरोधकांनी सरकारवर व्याजासह टीका करायला सुरुवात केली आहे.
लाडकी बहीण योजना आणि कौशल्य विकास योजना या आणि तिसरी SRE योजना, ह्याच्यामध्ये प्रचंड घोटाळे आणि भ्रष्टाचार सुरू आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर 10 लाख कोटीचं कर्ज झालं याचं कोणाला आश्चर्य वाटणार नाही. याला जबाबदार स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजित पवार आणि अर्थात मानसिंग.
गेल्या काही वर्षात सरकारनं व्याजापोटी भरलेल्या रकमेचे आकडे हे तिजोरीवरचा वाढता ताण दाखवण्यासाठी पुरेसे आहे. वर्षाअखेर सरकारला 64,659 कोटी रुपये व्याज द्यावं लागणार आहे. 2024-25 मध्ये 54,687 कोटी रुपये व्याज दिलं होतं. 2023-24 मध्ये 45,652 कोटी तर 2022-23 ला 41,689 कोटी रुपयांचं व्याज सरकारनं दिलं. एकीकडे कर्जाचे आकडे वाढत असताना शेतकऱ्यांना मात्र त्याचा फायदा होत नसल्याचा मुद्दा ठाकरेंच्या शिवसेनेनं अधोरेखित केलाय. कर्ज घ्यायचंच असेल तर कर्जमाफी तरी करा असं आवाहन राऊतांनी केलंय.
मग अधिक कर्ज घ्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. 10 लाख कोटी कर्ज आहे तर 11 लाख कोटी करा, पण शेतकऱ्यांना तरी तुम्ही आत्महत्या थांबवा. या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झाल्या आहेत? एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये 2000च्या वर आत्महत्या होत आहेत. मग हे कर्ज जे आहे 10 लाख कोटीचं कोणाच्या खिशात गेलं? आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचार मंगल प्रभात लोढा यांच्या कौशल्य विकास खात्यात होतोय, हे माहिती आहे का तुम्हाला?
बोगस नावं आहेत हजारो आणि लाखो, त्यांना या कौशल्य विकास योजनेतून महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जात आहेत. ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत.
तर राऊतांच्या अर्थविषयक ज्ञानाबाबत प्रश्न उपस्थित करत भाजपनं आणखी कर्ज घेण्याचा इरादा व्यक्त केलाय.
विश्वप्रवक्ते संजय राऊतांनी कमीत कमी अर्थविषयक या विषयावर तरी बोलू नये. हो, आम्ही कर्ज काढणार, आम्ही कर्ज काढणार, कारण आम्हाला कोस्टल रोड सारखे अजून प्रकल्प करायचे आहेत आणि maharashtra हा जो देशामध्ये नंबर 1 आहे त्याला अजून पुढे न्यायचा आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेल्या घोषणांमुळे राज्याच्या तिजोरीवर कर्जाचा बोजा वाढल्याची टीका होत असली तरी गेल्या 5 वर्षात कर्जाचा आकडा वाढतच गेल्याचं आकडेवारी सांगते. 2019ला 4,51,000 कोटी, 2020ला 5,19,000 कोटी, 2021ला 5,76,000 कोटी, 2022ला 6,29,000 कोटी तर 2023मध्ये 7,11,000 कोटींचं कर्ज राज्यावर होतं. राज्यावरच्या वाढत्या कर्जावरून काँग्रेसनं भविष्याची चिंता व्यक्त केली आहे.
निवडणुकीच्या तोंडावर ज्या योजनांचा सपाटा सुरू केला आणि राज्याला बर्बाद केलं, राज्याला आर्थिकरित्या कमकुवत केलं, कर्जबाजारी केलं, ही उद्या हे सत्ता मिळवण्यासाठी महाराष्ट्राला विकतील अशा प्रकारची स्थिती राज्याची आणून ठेवलेली आहे. आणि यासाठी आज जे कर्ज दिसत आहे ते 9 लाख कोटीच्या घरात आहे आणि या पलीकडे जाऊन लोकांची देणे आहेत ते जर पाहिलं तर 10 लाख कोटीच्या वरचं कर्ज आहे.
आता या कर्जाचं आपण पाहिलं तर 8,39,275 हजार कोटीचं कर्ज आत्ताच्या तारखेमध्ये आपल्या राज्यावर आहे. हे डबल इंजिनचं सरकार जे आहे, केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार, विशेष करून maharashtra सारख्या राज्याला कर्जामध्ये डुबवण्यामध्ये महायुतीच्या सरकारचा मोठा सहभाग याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
वास्तविक सरकार कुणाचंही असलं तरी गेल्या अनेक दशकांपासून दरवर्षी कर्जाचे आकडे वाढतच गेल्याचा इतिहास आहे. प्रश्न एवढाच की हे कर्ज सरकार कसं वापरतं आणि कुठल्या घटकाला त्याचे लाभ मिळतात. या मुद्द्यावरून विरोधकांचे आरोप जनतेला पटतात की यापुढेही कर्ज घेऊन विकास करण्याचे इरादे जनतेला पटवून देण्यात सरकार यशस्वी ठरतं ते पाहायचं. Bureau report, ABP Majha.